हॅलो नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या YouTube channel my kitchen my टॅलेंटमध्ये. मित्रांनो, आज आपण बनवणार आहोत मेथीचे पराठे. हे बनवायला खूप झटपट बनतात आणि खायला खूप पौष्टिक असतात. घरामध्ये पालेभाज्या मुलं जास्त खात नाहीत, त्यामुळे आपण पालेभाज्यांपासून मुलांना असं काहीतरी वेगळं करून खायला दिलं की ते आवडीने खातात. आणि हा पदार्थ दोन ते तीन दिवस आरामात टिकतो. तुम्ही प्रवासामध्ये पण नेऊ शकता आणि घरी खायला पण बनवू शकता. चला तर मग पराठे बनवण्यासाठी सुरुवात करूया. आता आपण मेथीचे पराठे बनवणार म्हटल्यावर अर्थातच मेथी तर लागणारच. तर मी ते एक गड्डी मेथी घेतलेली आहे, स्वच्छ निवडून घ्यायची आहे. मेथी घेताना जास्त काड्या घ्यायच्या नाहीत, शक्यतो जेवढे होतील तेवढे पानच घ्या. त्यानंतर मी मेथी छान स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला ती बारीक कट करून घ्यायची आहे. बघू शकता अशा प्र प्रमाणे छान कट करून घ्यायची आहे मेथी. त्यानंतर आपण त्यामध्ये जे लाल तिखट किंवा हिरवी मिरची घालायची आहे त्याचं वाटण बनवून घेऊया. तर मी इथे चार पाच हिरव्या मिरच्या, चार पाच लसणाच्या पाकळ्या आणि मीठ बारीक करून घेत आहे. त्यामध्येच मी एक चमचा जिरे आणि एक चमचा ओवा पण घातलेला आहे. तुम्हाला जिरे किंवा ओवा नसेल घालायचा, नाही घातला तरी चालेल, पण त्यामुळे एक टेस्ट छान येते ह्याची. त्यानंतर मी इथे पहिल्यांदा एक कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि अर्धा कप बेसन पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर पुन्हा अर्धा कप गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. अशा प्रकारे मी टोटल इथे दीड कप गव्हाचे पीठ आणि अर्धा कप बेसन पीठ घातलेले आहे. कट केलेली मेथी यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. त्यानंतर आपण जे हिरव्या मिरचीचं वाटण वाटून घेतलं होतं ते पण आपण यामध्ये घालणार आहोत. अर्धा छोटा चमचा हळद, थोडीशी लाल तिखट घालायची आहे, ऑप्शनल आहे, नसेल घालायची, नाही घातली तरी चालेल. त्यानंतर मी इथे मोठे दोन चमचे दही घेतलेले आहे. दही जास्त आंबट नसावं. बघा, मोठे दोन चमचे दही घातल्यानंतर मी एक पळी भरून तेल घालून घेणार आहे. तर हे सर्व जिन्नस आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत कोरडेच. बघू शकता. आता थोडे थोडेसे पाणी घालून आपल्याला हे छान मळून घ्यायचं आहे पीठ. आपण चपाती बनवण्यासाठी जसं पीठ मळतो तसंच पीठ मळायचं आहे. जास्त घट्टही नको आणि जास्त पातळही नको. छान पीठ मळून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही. पाच ते दहा मिनटं आपल्याला हे तेल लावून थोडंसं भिजण्यासाठी ठेवायचं आहे. हे पराठे खूप छान लागतात खायला. तुम्ही टिफिनसाठी पण देऊ शकता किंवा जर कुठे प्रवासामध्ये जायचं असेल तर दोन तीन दिवस हे आरामात टिकतात. तुम्ही यामध्ये कांदा पण घालू शकता बारीक कट करून, पण कांदा घातला तर हे जास्त दिवस टिकणार नाहीत, म्हणून मी इथे कांदा घातलेला नाही आहे. पण जर कांदा घातला तर ह्याची टेस्ट एकदम धपाट्यासारखी लागते. हे बघा, मी इथे छोटे छोटे गोळे बनवून घेतलेले आहेत. आता आपण हे लाटून घेऊया. तुम्ही तेल किंवा तूप लावून छान दोन्ही साईडने भाजून घ्यायचे आहेत.
बघू शकता मी वरतून तीळ पण लावते ह्याला, त्यामुळे ते दिसायला पण खूप छान दिसते आणि खायला तितकेच छान लागते. तुम्ही हे चटणीसोबत किंवा शेंगदाण्याची चटणी, नारळाची चटणी, नुसते सॉस बरोबर जरी खाल्ले तरी खूप छान लागतात हे पराठे. आणि तुम्ही ह्याच्या पुऱ्या पण बनवू शकता. फक्त पुऱ्या बनवायच्या असतील तर पीठ थोडंसं घट्ट मळायचं आहे. हे बघा, आणि तळल्यानंतर त्या पुऱ्या खूप छान लागतात, एकदम कुरकुरीत. इथे आपला पराठा मी लाटून घेतलेला आहे, छान भाजून घ्यायचा आहे दोन्ही साईडनी. बघा अशा पद्धतीने मी ते सर्व पराठे बनवून घेते. तीळ लावल्यामुळे ते खूप छान दिसतात पण आणि खायला तितकेच छान लागतात. आपण याच्यामध्ये ओवा आणि जिरे घातलेले आहेत, त्यामुळे याची टेस्ट आणखीनच वाढते. चटणी बरोबर नसेल खायचं तर तुम्ही नुसते रोल करून जरी खाल्लं तरी खूप छान लागतात हे पराठे. मुलांना स्कूलमध्ये देण्यासाठी पण छान आहेत, मुलं अतिशय आवडीने खातील हे पराठे सर्व. मित्रांनो, आपली हे मेथीचे पराठ्यांची रेसिपी कशी वाटली? जर प-, रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुमची पद्धत जर वेगळी असेल काही पराठे बनवण्याची तर ते कमेंटमध्ये मला नक्की सांगा तुम्ही कसे पराठे बनवता. आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.